जशी आमदार खासदाराला पेन्शन आहे रिटायर झाल्यावर, त्याच धर्तीवर शेतकऱ्यांना साठ वर्षावरील शेतकरी शेतकऱ्यांना पेन्शनची योजना दहा हजार रुपये लागू करण्यात यावी.
फक्त महिन्याला पंधराशे रुपये देऊन महिला सक्षम होणार नाहीयेत. महिलांना उद्योग द्या, महिला आपोआप सक्षम होतील.
आमदार तर असा पाहिजे की शेतकऱ्याच्या भावना जाणणारा असायला पाहिजे.
मूर्तिजापूरच्या जेही विद्यार्थी आहेत त्यांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे. ते बाहेरगावी जाऊन जे रोजगारासाठी आम्ही संधी शोधतो, मला असं वाटतं की ती संधी आम्हाला इथेच मूर्तिजापूरमध्येच मिळाली पाहिजे.
आपण आवाज akola जिल्ह्यातील murtijapur मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात भाजपचे आमदार हरीश पिंपळे हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. या मतदारसंघात नेमकं काय समस्या आहेत, काय शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
शेती करताना सगळ्यात मोठी अडचण ही आहे की या जो सरकारचे ध्येय धोरण आहेत किंवा ज्याच्यात G S T G S टीतनी शेतकऱ्याची पिळवणूक होऊन राहिली आहे. त्याच्यानंतर आज शेतकऱ्याला वन्य प्राण्याच्या बंदोबस्तासाठी कंपाऊंडची नितांत गरज आहे, तर कंपाऊंडची स्कीम या राज्य सरकारनं अंमलात आणली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांना शेतीत जाण्याकरता पांदन रस्त्याची आजच्या समृद्धीच्या धर्तीवर समृद्धीला पैसे देऊन रोड तयार केले जातात, पण शेतकऱ्याचे रोड फुकटचे असल्यामुळे कोणी करून राहिले नाही. त्या रोडसाठी शासनानं स्पेशल त्या शेतकऱ्याला फंड देऊन शेतरस्ते तयार केले पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आमचा कोणता की शेतकऱ्यांना साठ वर्ष वयाच्या वरच्या शेतकऱ्याले जशी आमदार खासदाराला पेन्शन आहे रिटायर झाल्यावर, त्याच धर्तीवर शेतकऱ्यांना साठ वर्षावरील शेतकरी शेतकऱ्यांना पेन्शनची योजना दहा हजार रुपये लागू करण्यात यावी. व अशा आमच्या पीक विमा, पंचवीस टक्के अग्रिम, ओला दुष्काळ अशा अनेक समस्यांना ग्रासलेला तालुका आहे. या सर्व गोष्टीसाठी या शासनानं लक्ष देऊन आमदार साहेबांनी याच्यात लक्ष दिलं पाहिजे. बाकी शेतकऱ्याच्या या नितांत गरजा आहे, ह्या काही कोणाच्या व्यक्तिगत गरजा नाही आहेत.
सर्वात प्रथम युवकांचे खूप मोठा प्रश्न आहे. युवकांसाठी उद्योगधंदे यायला पाहिजे, ते पण अजूनपर्यंत आलेले नाही आहे. युवकांसाठी खूप मोठं काही असं व्हायला पाहिजे, ते पण सुद्धा काही झालेलं नाही आहे. अपेक्षा आहे की यावेळेस काहीतरी युवकांसाठी व्हावं आणि मोठं काहीतरी व्हावं ही अपेक्षा.
या जे आता हरीश पिंपळे आमदार आहेत ते पुन्हा तुम्हाला असं वाटते आमदार झाले पाहिजेत?
झालेच पाहिजेत तर गोष्ट खरी आहे, पण जसा विकास पाहिजे तसा सध्या नाही आहे.
बरं, झाले पाहिजे म्हणजे का झाले पाहिजेत? काय विकास त्यांचा बाकी आहे?
सध्या विकास तर असा जेवढा पाहिजे तेवढा झालेला नाही आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युवकांसाठी जे उद्योगधंदे इथं आहेत, एम I D सीचा खूप मोठा परिसर आहे, तिथं सुद्धा एम I D सीमध्ये काही युवकांसाठी काहीच असे बेरोजगार नाही आहे. मोठे मोठे कारखाने तिथं यायला पाहिजे युवकां, जेणेकरून युवकांना त्याच्याविषयी मोठं काहीतरी व्हायला पाहिजे.
पाण्याचा जो फार मोठा गहन समस्या आहे की गेल्या समजा अनेक अनेक वर्षापासून या ठिकाणी पाण्याची व्यवस्था म्हणजे जर शासन स्तरावर जर चांगल्या प्रकारे जर योजना अंमलात आणली तर निश्चितपणे त्या सर्वांना लाभ होऊ शकतो. तर नागरिक म्हणजे जोही उमेदवार येणाऱ्या काळामध्ये जर त्या पद्धतीचं आश्वासन देत असेल आणि ती पूर्तता करत असेल तर निश्चितपणे जनता त्याच्या पाठीशी राहील.
आमदार हा असा असावा की त्यांनी मूर्तिजापूरमध्ये सगळ्या बाजूचा चा विचार करून त्यांनी आपल्या मूर्तिजापूरमधला विकास व्हायला पाहिजे. आता सध्याची तर परिस्थिती अशी आहे मूर्तिजापूरमधली, तीन आठवडे झाले मूर्तिजापूरकरांना पाण्याची व्यवस्था नाही आहे. नगरपालिकासुद्धा आणि सध्या सगळे सांगत आहे की बा मशिनी जळल्या वगैरे, त्याची पर्यायी व्यवस्था त्यांनी काही केलेली नाही आहे. हा एक मुद्दा आहे. आणि नगरसेवक असतील वार्डमधले जे काय असतील ते, आणि जर इथलाच आमदार इथे आहे तर मूर्तिजापूरची ही पाण्याची समस्या अनंत काळापासून ही समस्या आहे, ती अजून देखील पूर्णत्वास गेलेली नाही आहे आणि बस अशी उडवाउडवीची उत्तरं असतात, त्यामुळे हा तर या ठिकाणी विकासामध्ये कमजोरी दिसूनच येते.
काय वाटतं, लाडकी बहीण योजनेचा फरक दिसेल सरकार?
मला तर वाटत नाही की लाडक्या बहिणीचा फरक सरकारवर दिसत नाही, कारण का महिला नवऱ्याचा संपूर्ण पगार घेऊन नवऱ्याचा अजिबात ऐकत नाही आहे. घरामध्ये महिला राजच आहे आणि राजकारणामध्ये महिलांना वाव नसताना महिलांच महि सर सर महिला सरकारचं ऐकतील का? ऐकणार नाहीत. लाडकी बहीण योजनेऐवजी महिलांना लघुउद्योग, ग्रामोद्योग एखादा उपलब्ध करून जर दिला असता तर महिला सक्षम झाल्या असत्या. फक्त महिन्याला पंधराशे रुपये देऊन महिला सक्षम होणार नाही आहेत. महिलांना उद्योग द्या, महिला आपोआप सक्षम होतील.
इथले जे आमदार आहेत हरीश पिंपळे, पुन्हा ते येतील, तुम्हाला आले पाहिजे असं वाटते तुम्हाला?
या विषयावरती मी बोलू इच्छित नाही आहे, कारण का कोणी येवो पण मूर्तिजापूरचा विकास करणारा प्रतिनिधी येवो. मूर्तिजापूरचा औद्योगिक विकास काहीही नाही आहे. इव्हन कितीतरी वर्ष झालं पाण्याची समस्या मूर्तिजापूरची जी रेंगाळलेली आहे ती अजूनही सॉल्व्ह झालेली नाही. जो कोणी प्रतिनिधी येणार आहे त्यांना त्या प्रतिनिधीनं मूर्तिजापूरमध्ये उद्योग आणावेत, कारण का मूर्तिजापूरला एकशे दहा गावं कनेक्टेड आहेत. त्या दहा गावातल्या लोक एकशे दहा गावातल्या लोकांना उद्योग मिळेल आणि उद्योग मिळाला की ऑटोमॅटिकली लोकांचा स्थान राहणीमानाचा दर्जा उंचावेल.
यासोबतच आपल्यासोबत काका आहेत इथं. काका, काय तुम्हाला वाटते, तुमच्या मनातला आमदार कसा असला पाहिजे इथला?
नाही, आमदार तर असा पाहिजे की शेतकऱ्याच्या भावना जाणणारा असायला पाहिजे. शेतकऱ्याचं काय आज यावेळेस एवढं काही नुकसान होऊन राहिलं तर आमदार कोणी कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या भावना जाणायला पाहिजे.
निवडणुकीत हाच मुद्दा असला पाहिजे. आपल्याला जे रोजच्या ज्या अडचणी येतात, रोड रोडच्या ज्या अडचणी आहेत, पाणी आहे, रोड आहेत, ह्या सर्व व्यवस्थित व्हायला पाहिजे. सध्या काही रोड झालेले आहे, काही रोड बाकी आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की टोटल आपला जो मतदारसंघ आहे, इवन खेड्यातनी सर्वात मोठा परि हे विषय आहे की तिथे रोड नाहीत, शेतावर जायला रोड नाहीत. आणि बाकी आपल्या जे निधी येतात ते निधी असे आहेत की ते एक वेळ तीन तीन वेळ निधी येते तो रोड बनते. पण आमच्या शेतकऱ्याच्या हिशोबाने मला असं वाटतं की बा जे शेतात जायला जे रोड आहेत ते रोड सर्वात पहिले व्हायला पाहिजे, कारण की पावसाळ्यात शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत शेतात जाता जाता येत नाही.
मूर्तिजापुरात एक आमदार होऊन गेले तुकाराम बीडकर, त्यानंतर विकास पाहायलाच भेटला नाही. कसं आहे का आमदार कोणी हो यांनी कुठला व्या कसा आहे रोड आणि हे जे आपण करतो हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात हा विकास चालू आहे. आपला विकास म्हणजे काय, विकासाची खऱ्या अर्थानं व्याख्या काय होते हेच पहिले पाहावं लागेल. का नुसता विकास म्हणजे रोड बांधणं हा विकास आहे का, किंवा नाल्या बांधणं हा विकास आहे का? विकासाची व्याख्या आहे की बा युवकांना आपण काय देऊन आलो, रोजगार कुठपर्यंत देऊन आलो. एम I D C येऊन पडलेली आहे, तिथं किती एम I D सीच्यासाठी आपण किती हातभार लावतो.
कॉलेजेस आहे, स्कूल आहेत आणि इथे व्यवस्थित शिक्षण आहे. पण त्याचबरोबर जर आपण विचार केला की रोजगाराचा, तर जे हायर एज्युकेशन आहे, जसे मी इंजिनियर आहे, इथे इंजिनिअरिंगचं कॉलेज नाही आहे, पॉलिटे पॉलिटेक्निकचं कॉलेज आहे. मग इंजिनिअरिंगचं कॉलेज इथं असलं पाहिजे आणि त्याच लोकांना म्हणजे मूर्तिजापूरच्या जेही विद्यार्थी आहेत त्यांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे. ते बाहेरगावी जाऊन जे रोजगारासाठी आम्ही संधी शोधतो, मला असं वाटतं की ती संधी आम्हाला इथेच मूर्तिजापूरमध्येच मिळाली पाहिजे.
यासोबतच आमच्यासोबत सकाळचे प्रतिनिधी आहेत अ, अ, बेलाडकर सर. काय या मतदारसंघाचं काय गणित असेल? इथं समजा शिंदे गटाला जर हे जागा गेली तर अ, पुढचं भ भाकीत कसं असेल, गणित कसं असेल इथलं?
शिंदे गटाला तर काही फारसा वाव या murtijapur विधानसभा मतदारसंघात नाही. murtijapur विधानसभा सं मतदारसंघात आतापर्यंत तीनदा भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत हरीश पिंपळे. एक भाजप म्हणजे महायुती महायुती युतीकडून भाजपचे उमेदवार राहतील. त्याच्यानंतर महाविकास आघाडीकडून ही जागा काँग राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा एखादा उमेदवार राहील आणि वंचित बहुजन आघाडी, या तीन पक्षांमध्ये या मतदारसंघात लढत होण्याची शक्यता आहे. आत्ता जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीत चौसष्ट हजार मतं मिळाले या विधानसभा मतदारसंघात, हां चौसष्ट हजार हजार मतं मिळाले भाजपच्या उमेदवाराला लोकसभेच्या, बावन्न हजार मिळाले उम, उम, वंचितच्या उमेदवाराला आणि एकोणसाठ हजार मिळाले काँग्रेसच्या उमेदवाराला म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला. आता याच्यामधले कोण किती आपल्याकडे ओढते, कोणाचं कुठे मायनस होते, त्याच्यावर या मतदारसंघातल्या उमेदवाराचा विजय अवलंबून आहे.
सर्वप्रथम असं वाटतं की सर्वांगीण विकासावरच या गव्हर्मेंटने लक्ष द्यायला पाहिजे. जो कोणी निवडून येईल, जो कोणता निधी त्यांच्यापर्यंत पोहोचेल तो त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. प्रत्येक सिटी म्हणजे गाव म्हटल्यानंतर कसं होते, बरेचदा भरपूर सोयी आपल्या इथे नाही आहेत. जे सायन्स कॉलेजेस आहेत ते नाही आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे जे उत्पादन होतं त्याला योग्य तो भाव जो आहे जो मिळाला पाहिजे असतो तो पण कधीकधी मिळतच नाही. त्यानंतर या ठिकाणी फळं आणि भाजीपाला असा विकण्यासाठी असं हमी असं काही नाही आहे की बुवा इथे या ठिकाणी नेऊन ठेवला तर तो विकल्याच जाईल किंवा तिथून कुठेतरी तो एक्सपोर्ट होईल असं वगैरे काही नाही आहे. तर अशा वगैरे सोयी काहीतरी करायला पाहिजे. रस्ते संपूर्ण करायला पाहिजे, नाल्यांच्या दुरुस्त्या करायला पाहिजे त्या ठिकाणी आणि अशा प्रकारे संपूर्ण गावाचा विकास, तालुक्याचा विकास यांनी करायला पाहिजे. जो कोणी.
संपूर्ण murtijapur मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे असं इथला अप- नागरिकांची अपेक्षा आहेत. आज आपण आपण murtijapur मतदारसंघातला कल जाणून घेतला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.